यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बेलापूर मतदारसंघामध्ये आता मंडळाच्या नियुक्त्या ज्या आहे भाजपने केलेल्या आहेत. याच अनुषंगाने आता भाजपचा जिल्हाध्यक्ष नवी मुंबईचा कोण होणार हाच महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. त्यामुळे संभाव्य नावं जे आपल्या समोर येत आहेत ते मंदा म्हात्रेंचे चिरंजीव असलेले निलेश म्हात्रे हे सुद्धा रेसमध्ये आहेत. दुसरे जे आहेत दत्ता घंगाळे, संजीव नाईक यांच्या नावाची चर्चा होताना दिसून येते. दीपक पवार जे आहेत त्यांच्या नावाचीही चर्चा सध्या सुरू झालेली आहे. त्यामुळे भाजपचा जिल्हाध्यक्ष कोण होणार आणि भाजपच्या जिल्हाध्यक्ष हे पद खूप महत्त्वाचं असतो, कारण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने जिल्हाध्यक्षांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. त्यामुळे गणेश नाईक यांच्याकडून संजीव नाईक यांना जिल्हाध्यक्ष करण्याचा विचार जो आहे भाजपामध्ये सुरू झालेला दिसून येत आहे. त्यामुळे मंदा म्हात्रेंकडून तीन नावं आहेत. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर भाजपला नेतृत्व सक्षम करणारा जिल्हाध्यक्ष भाजपामध्ये असला पाहिजे, सर्वांशी संपर्क असलेला नेतृत्व. बेलापूर किंवा ऐरोली असे दोन मतदारसंघ येत आहेत, त्यामुळे भाजपचा जिल्हाध्यक्ष कोण होणार हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेची निवडणूक लढवली जाणार आहे. ते खरं तर त्यांच्या नेतृत्वाखाली करत, त्यामुळे कदाचित त्यांचं मत जे आहे भाजपामध्ये विचारला घेतलं जाईल. कारण तालु जिल्हाध्यक्ष वेगळा, गणेश नाईक वेगळे, असं भाजप काही करू शकत नाही. जर केलं तर त्याचं नुकसान जे आहे भाजपला मोठ्या प्रमाणात सहन करावं लागेल. कारण गणेश नाईक मंत्री, भाजप जिल्हा जिल्हाध्यक्ष वेगळ्या गटाचा, असं सगळं कन्फ्युजन होईल आणि याचं नुकसान जे आहे ते भाजपला येत्या काळामध्ये भोगावं लागेल. त्यामुळे एकसूत्रता आणण्यासाठी एका नेतृत्वाखाली जर आणायचं असेल तर भाजपला वेगळा विचार करावा लागेल आणि त्या दृष्टीने भाजपामध्ये हालचाली होताना दिसून येत आहे. कारण शेवटी नेतृत्व एकसूत्रपणा असणं आवश्यक होतं आहे, कारण गटबाजीमुळे भाजपचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. बेलापूर वेगळा, ऐरोली वेगळा, त्यामुळे भाजपने आता कुठे आत्मपरीक्षण करावं, भाजपने दूरदृष्टी कुठेतरी या दृष्टीने विचार केला जायला पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका आहेत, एकीकडे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली नाईकांची असेल भाजपची कोंडी केली जाते, याच्यावर कुठे मंथन भाजपने करते की नाही हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष कोण होणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.